Sunetra Pawar यांच्या उमेदवारीवरून आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एक गट नाराज असल्याचं कळतंय. पक्षात केवळ सुनील तटकरे, Ajit Pawar आणि प्रफुल्ल पटेल हेच निर्णय घेत असून इतरांशी निर्णय प्रक्रियेबाबत सल्लामसलत होत नसल्याची एका गटाने नाराजी व्यक्त केली आहे. ऐनवेळी उमेदवारी घोषित केली जात असेल तर याचा अर्थ उमेदवार आधीच निश्चित करण्यात आलेला आहे, मग उगाचच उमेदवारीसाठी वेळ का घालवण्यात आला असा सवाल केला जातोय. देवगिरीच्या बैठकीत भुजबळ यांचा पक्षाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष यांना हा सवाल आहे. विशाल सवने आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. विशाल, राष्ट्रवादीच्या गोटात सर्व काही आलबेल आहे अशातला भाग नाहीये असं एकंदरीत चित्र दिसतंय. सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीतून राष्ट्रवादी Ajit Pawar गटातला एक गट नाराज असल्याचं कळतंय.
एक बैठक झाली. या बैठकीमध्ये हे नाराजी नाट्य रंगल्याचं समजतंय. या बैठकीमध्ये छगन भुजबळ देखील उपस्थित होते. त्यावेळी छगन भुजबळ यांनी एक सवाल जो आहे तो उपस्थित केलेला आहे. लोकसभेच्या पराभूत उमेदवाराला बॅकडोर एंट्री का दिली जाते असा हा सवाल जो आहे तो उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर असंही बोललं जात आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar गटामध्ये सुनील तटकरे असतील, Ajit Pawar आणि प्रफुल्ल पटेल हेच तिघे निर्णय घेत आहेत आणि बाकीच्यांना इतरांना निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं नाही असा देखील सूर जो आहे तो उमटला जातोय. आणि तसंच आणखीन एक म्हणजे ऐनवेळी उमेदवार घोषित केला जातोय, याचा अर्थ की हा उमेदवार आधीच घोषित केलेला आहे, आधीच याचं नाव जे आहे ते फिक्स झालेलं आहे असा देखील सवाल जो आहे तो छगन भुजबळांनी उपस्थित केला.
होय.
मग उमेदवारीसाठी इतका वेळ का घालवला जातोय असं देखील छगन भुजबळ या निमित्ताने म्हटलेले आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar गट यामध्ये काही अलबेल नाही असं एक जे चित्र आहे ते दिसून येत आहे. आणि संपूर्ण नाराजीचा सूर जो आहे वरिष्ठ नेत्यांमध्ये तो देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून समजते. अनुपम.
ठीक, विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तेव्हा ही नाराजी आता कशी थंड केली जाते, थांबवली जाते हे बघणं देखील तितकंच गरजेचं ठरणार आहे. तर महत्त्वाची बातमी राष्ट्रवादीच्या गोटातून आपण पाहत होतो. निर्णय प्रक्रियेबाबत सल्लामसलत होत नसल्याची खंत व्यक्त केली जाते.
Zee 24.